नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी वाशिम. आणि आज आम्ही अशा एका शेतामध्ये बसलेलो आहोत जो पूर्णपणे काळाभोर झालेला आहे. म्हणजे आपल्या शेतकऱ्याला असं आवडतं, बरोबर आहे ना?
हो.
म्हणजे जर एखाद्या शेतकऱ्याने नांगरलं नाही तर लोक काय म्हणतात?
कास्तकार जरा थोडा सुशिक्षित हे नाही समजा, सुज्ञ नाही.
सुज्ञ नाही, बरोबर आहे ना?
हो हो
म्हणजे ज्याची शेती व्यवस्थित काळी भोर या दिवसात दिसत नाही उन्हाळ्यामध्ये, तर आपण त्याला म्हणतो तो कमजोर आहे, काहीतरी अंधरबट्यात आला असेल किंवा लक्ष नाही, शेतीकडे लक्ष नाही, असंच आपण म्हणतो ना.
हो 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 सर. हो. त्याचं लक्ष नाही, हो, लक्ष नाही. हो.
आणि मग ही काळी बोर होण्यासाठी आपण काय करतोय, ही शेती पूर्णपणे नांगरतो.
हं. हो.
आता ही शेती नांगरत असताना आपल्या इकडे सर्वात जास्त पीक कोणतं घेतो आपण?
अं, सोयाबीन.
सोयाबीन पीक घेतोय.
हो.
सोयाबीनचा ॲव्हरेज काय येऊन आला आता?
आता जास्तीत जास्त झाला सहा सहा सात आवरेज आहे सर.
सहा सातचा, म्हणजे चांगल्या वाल्याला का चांगल्या वाल्याला?
हो ना, हलक्या हो, चांगल्या वाल्याला.
आणि बाकी सरासरी काय येऊन राहिला?
हो. बाकी काय चार ते पाच जास्तीत जास्त, म्हणजे चार पाच आवरेज सर सरासरी.
बरोबर आहे.
हो.
म्हणजे आपल्याला दिसते की आधी ॲव्हरेज जास्त यायचा का कमी यायचा सोयाबीनचा?
आधी सुरुवातीला नवीन आलं होतं सोयाबीन त्यावेळेस यायचं सर जास्त.
बरोबर आहे.
हो.
म्हणजे आपल्या इकडे चांगला ॲव्हरेज घेणारे शेतकरी होते, आता त्याच जमिनीत त्याच शेतकऱ्याचा ॲव्हरेज कमी होत आहे.
हं. अं, थोडा कमी झाला. हो सर.
खर्च वाढला का कमी झाला?
नाही, वाढला सर खर्च.
बरोबर. म्हणजे सोयाबीनचा ॲव्हरेज कमी झालाय, खर्च वाढला.
अं, ना, खर्च वाढला सर. हो.
खर्च कशा कशावरचा वाढला?
खर्च म्हणजे एक तर नांगरणीचा खर्च वाढला सर.
बर
मग दरवर्षी एका वर्षात दोन दोन वेळा लोक नांगरून राहिली, ते एक खर्च वाढला.
बर बर. दोन वेळा कशासाठी नांगरतात?
आणि आता दुसरं पीक काढायसाठी पुन्हा, म्हणजे पहिलं सोयाबीन काढलं, पुन्हा आणखीन काही हरभरा वगैरे घ्यायचा असला तर त्यासाठी पण नांगरतात लोक, त्याला वाटते.
हा, बर, दोन दोन वेळा नांगरतात.
हो, दोन.
काय नांगरणीचा भाव आहे तुमच्या इथं?
तरी सहाशे रुपये घंटा आहे सर, तास.
सहाशे रुपये घंटा.
तास.
आणि किती घंट्यात एक एकर होते?
हो सर. हं, तरी तीन ते चार तास लागते सर.
तीन ते चार.
हो.
म्हणजे काय पडून राहिलं ते एकर?
हं, चोवीसशे रुपये सर.
चोवीसशे.
हो.
चार तास म्हटलं तर चोवीसशे,
हो हो
चार तास म्हटलं तर चोवीसशे.
तीन तास म्हटलं तर अठ्ठावीस.
हो.
हलकं शेत असेल तर कमी लागत असेल ना?
नाही, हलक्याला तर जास्त लागते हो सर. हो, जास्त लागते.
जास्त लागते.
हो.
म्हणजे चार तास.
ते जमीन जमीन जास्त कटत नाही हलकी असली तर, आणि अशी भारी जमीन असली म्हणजे जरा जास्त कटल्या जाते फाळानं.
बर बर. म्हणजे सहाशे रुपये घंटा घेतायत आणि चार तास एका एकराला लावतात.
हो सर, लागू शकते.
म्हणजे काय झाला नांगरणीचा भाव?
हो, चोवीसशे रुपये पडायला लागले एकर सर.
चोवीसशे. म्हणजे तुम्ही एक एकरामध्ये जर सोयाबीन घेता तर तुमचे चोवीसशे रुपये तर आधीच खर्च होऊन राहिले.
हो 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 सर.
मग आता हे ढेकलं असे केले, आता नांगरताना ढेकलं पडतात मोठे मोठे, जसे आता इथे पडले.
हो हो
तुमचा पाऊस आला म्हणून थोडेफार कमी जास्त हे झाले.
हो सर.
आता पेरणी डायरेक्ट याच्यावर पेरणी करता का हे ढकले फोडावं लागतात आणखी?
नाही, वक वखरण करावं लागते सर याच्यावर आता.
बर.
हो.
वखरण करता का फंटी करता?
हो, फंटीन वखरण एकच समजा सर. हो.
बर. त्याचा काय भाव आहे?
त्याचा तरी सहाशे रुपये एकर आहे सर.
बर.
बर, म्हणजे पहिले तुमच्या चोवीसशे रुपये नांगराचे गेले आणि नंतर सहाशे रुपये गेले, म्हणजे एकतीसशे रुपये गेले.
हो. चोवीसशे. हो. अं, हे सहाशे रुपये वाढले तरी. हो सर. एकतीसशे.
बरं, एवढं झाल्यानंतर लगेच पेरणी होते का पेरणीच्या वेळेस अजून काही प- पास मारता?
अं, हो, पुन्हा आणखीन जर गवत निघाला, समजा पाऊस जरा पेरणीच्या पहिले झाला, गवत निघा टिकलं तर पुन्हा पण आणखीन वखरण करावं लागते सर.
हा, पास मारता आणि मग त्यानंतर तुम्ही पेरता.
हो, पाच मार पेरणी करतो. हो हो.
बर, म्हणजे आता बघा, जेव्हा पेर पुढचं काही माहित नाही, निसर्गाच्या भरवशावर सगळं तुमचं पीक आहे,
हो सर.
शाश्वतता पण नाही आहे.
नाही.
पण त्याच्या आधीच पेर बी टाकायच्या आधीच तुमचा इथं तीन हजार रुपये खर्च तर असाच होऊन राहिला या याच्यावर.
हो सर. हो.
आणि हे आवश्यक पण आहे असं आपल्या सगळ्या जणांना वाटतं.
हो ना. हो.
म्हणजे माझा सुद्धा असा अनुभव आहे की मी सुद्धा कृषीचा विद्यार्थी, म्हणजे जेव्हा शाळेमध्ये शिकलोय, कॉलेजमध्ये शिकलोय, तर कॉलेजमध्ये शिकल्यानंतर सगळ्यांनी शिकवलं की पहिलं काम शेतीतलं काय तर नांगरणे.
हं. हो. हो. हं, हं. हं. हो. हो सर.
आणि मग तेव्हापासून जे डोक्यात गेलं तर त्याच्या वेगळा विचार मी करायचो नाही.
हो. हं.
मला वाटायचं शेती नांगरणे हे आवश्यकच आहे आणि त्यानंतर पेरणी केली तरच हे होते.
हो. हं.
पण आता असं दिसलं की मी काही शेतकऱ्यांची शेतं पाहिले की जे नांगरत नाही
हं, हं.
आणि ते सांगतायत की माझी जमीन सुपीक होत आहे, मला उत्पन्न वाढत आहे. हे कसं होत असेल मग?
मग
आपण जमीन नांगरतो तर आपलं शास्त्र पण सांगतंय, तुम्ही जेवढी जमीन नांगरता तर या नांगरलेल्या जमिनीमध्ये एक घटक सर्वात कमी होतोय आणि तो म्हणजे ऑर्गॅनिक कार्बन.
हं. हं. हं, हं.
म्हणजे पिकासाठी सगळ्यात महत्वाचा ऑर्गॅनिक कार्बन.
हं.
आणि जी जमीन नांगरली तुम्ही काहीही टाका त्या जमिनीतला ऑर्गॅनिक कार्बन कमीच झाला.
हं.
म्हणजे सुपीकता, जसं रक्तामधलं हिमोग्लोबिन आहे तसं जमिनीमधलं महत्वाचं असते ऑर्गॅनिक कार्बन.
हं. हो. हो.
आता आपण जमीन नांगरतो तर इथलं ऑर्गॅनिक कार्बन कमी होते. परंतु आता काही शेतकरी असे सांगतायत की बा हे खर्च करावाच लागतो आणि करावा लागतो याची कारणं काय सांगताय?
हं.
आता तुम्ही तुमचं शेत नांगरताय तर तुम्ही कशासाठी नांगरताय?
हो. हो, आम्हाला वाटतं बा भुसभुशीत जमीन झाली पाहिजे, नरम जमीन झाली पाहिजे अन् असं पेर पेरता वेळेस समजा बियाणं चांगलं पेरले जाते असं वाटतं.
बरोबर, राईट. जमीन भुसभुशीत व्हावी यासाठी तुम्ही नांगरणी करतोय, हा एक उद्देश.
हं. नांगरणी करतो. हो.
आणि जमीन जर नांगरली नाही तर ती भुसभुशीत राहत नाही असं आपल्याला वाटतं.
हो.
दुसरा काय उद्देश नांगरण्याचा?
हं.
आता तुम्ही नांगरून राहिले ना, म्हणजे तुम्हाला काय लक्षात येतं नांगरल्यानं काय फायदा होतो?
हो, हो.
एक भुसभुशीतपणा मला समजला.
तणकट वगैरे कमी होते.
हो, हो, तणकट कमी हो वाटते सर. हो. तणकट कमी होते निश्चित.
बर,
हो सर. हो. हो.
आता तुम्हाला प्रयोग करायचा आहे, कारण तुमच्या प्रत्येक काही शिवारात तर शे तणकट होत नाही, म्हणजे जे चांगला शेतकरी आहे वरच्या वर नेतोय तणकट फारसं नसतं, काही ठिकाणी तणकट येतं.
हं. हो, हो. हं. हं, हं.
तर काही ठिकाणी म्हणजे शेतकऱ्यांचा असा भ्रम आहे की आपण नांगरणी केल्यामुळं शेतातील तण जे आहे ते खाली जाते
हो. हो, बी बुवा बुडात जाते समजा, खोलात जाते. हो, हो.
बर,
वरून हो.
असा भ्रम आहे शेतकऱ्यांचा आणि म्हणून तिथं तण कमी होतं.
बर, नाही आता ते तपासायचं आहे. म्हणजे काय राहते ते एकदा आपल्याला गोष्टी माहीत पडल्या तर आपण ते धरून चालतो. यावर्षी आता तुम्ही तपासा, तुम्ही नांगरलं ना, तुम्ही तपासायचे एखाद्या बिना नांगरल्याचे आणि तुमची कंपॅरिझन करायची कोणाच्या याच्यामध्ये तण कसं येत आहे.
हो. हं. हो. हं.
आता काय करू आपण, एक प्रयोग करून बघू शकतो.
बरं.
हे तुम्ही जमीन नांगरता म्हणजे भुसभुशीत करता, म्हणजे आता तुम्ही याच्यावर एक तर रोटावेटर मारणार किंवा पास मारणार, याने हे पूर्ण ढेकला फोडणार.
हो. फोडून टाक. हो.
आता हे पाऊस आला म्हणून तुमचे मऊ झाले, पाऊस नसता आला तर काय झालं असतं?
मग हो सर. हं, कडकच राहिले असते ढेकळं.
आता हे जसं आतला आहे कडक आहे, बरोबर आहे, म्हणजे तुम्ही नरम करण्यासाठी हे केलंय.
हो. हो. हं.
आता या काळ्या मातीचा गुणधर्म असा आहे की जर सुकली तर आकुंचन पावते, कडक होते, म्हणजे हाताला ढेकलं रुततील असे.
हं. हो. हो.
आणि पाणी आलं लोण्यासारखी ते होते.
हं.
म्हणजे तुम्ही बैल बनवले असतील ना मातीचे पोळ्याच्या वेळेस, कशी माती राहते ती ना ना एकदम लोण्यासारखी बनते.
हो. पोळ्याच्या वेळेस. अ, नरम राहते. हो, लोण्यास.
म्हणजे तो काळ्या मातीचा गुणधर्म आहे.
हो.
त्याच बैलाला सुकू द्या, काय होते?
हं. एकदम कडक टणक होते सर.
टणक होते आणि नंतर त्याला उलई पडते.
हो, दगडा. हो, हो.
तुम्ही काहीही करा तो बैल उलतो.
हो. हो.
शेतामध्ये सुद्धा काय होते की काळी माती पाऊस आला म्हणजे जर पाऊस गेला भेगा पडतात.
हं.
काही जणांना असं वाटतं की जमीन खूप कडक झाली आणि मग आता हे भेगा उजवायच्या आहेत म्हणूनही बरेच जण नांगरणी करतात.
हो. हो. हं.
पण जर जमीन नांगरली नाही, जमीन न नांगरता सुद्धा ती भेगा ऑटोमॅटिक गायब होतात पहिला पाऊस आला तर. जसं आपण त्या मगाच्या शेतामध्ये पाहिलं, पाऊस आला तिथे भेगा दिसतात, आता दिसतात का त्या?
हं. हो, हो.
थोड्याफार गायब झाल्या, अजून एक दोन पाऊस आला गायब झाल्या.
हो. हो.
आता तुम्ही सोयाबीन पेरणार ते सोयाबीन किती खोलीवर पेरायचं असते? दोन सेंटीमीटर.
हं.
दोन सेंटीमीटरवर आपल्याला ते पेरायचे आहे, दोन तीन सेंटीमीटर.
हं. पेरायचं. हो.
मग एवढंच त्या हे पाहिजे. आता त्या जमिनीत एवढी खोली नाही का?
हं, आहे. हं, खूप आहे.
हाय, म्हणजे त्याला पेरायसाठी जास्तीत जास्त एक पास मारा ना, म्हणजे पाच जर मारली तर ती लेवल होऊन जाते.
हो, हो. हं. बरं.
तेवढी जर लेवल झाली तर तुमचं पेरणं होऊन जाते.
बरं.
आणि मग आता याच्यावर जर नांगरणी नाही केली तर खर्च किती वाचला?
हं. हो सर. म्हणजे हो, तीन हजार.
तीन हजार रुपये खर्च वाचला ना तुमचा, त्याच्या व्याजासहित. आणि बाकी जर कुठून काढले असेल तर ते वेगळे.
हो, हो.
आपल्या सोयाबीनला एवढं सीड बेड पाहिजे, मग एवढं पाहिजे असताना नांगरणी कशाला?
हं, बरोबर आहे.
भुसभुशीतपणा सोयाबीनला एवढाच पाहिजे.
हं.
एवढ्या याच्यात बी टाकल्यानंतर जेव्हा पावसाळा येते तर ऑटोमॅटिक खालची जमीन नरम होऊन जाते, त्याच्या मुळ्या बराबर फोडतात.
हं. बरं.
मुळ्या जमिनीत जिथं जायचे तिथं जातात. तुम्ही त्याला नांगरा अथवा नांगरा, म्हणजे सीड बेड साठी भुसभुशीत करण्यासाठी नांगरण्याचं काळ्या मातीला कामच नाही.
हं. बरं. बरं मग पुढ
काळी माती पाणी आलं की झाली भुसभुशीत.
हो.
हे वरचा जो पार्ट बनलाय भुसभुशीत, पाणी आपल्या इथं आलं या नांगरणीवर म्हणून, नसतं हे कडक राहिलं असतं.
हो.
म्हणजे या काळ्या मातीला तुम्ही पुढच्या वर्षी अजूनही भेगा पडलेल्या राहतील, किती वेळा नांगरा, पाणी गेलं की ते कडक होणार, पाणी आलं की नरम होणार, आणि त्या नरम मध्ये झाडाच्या मुळ्या जाणार.
हं. हं.
फक्त तुम्हाला पेरणी योग्य पाहिजे, म्हणजे तुमचा पहिला खर्च वाचू शकतो. एवढा जर खर्च वाचला तुमचा एक दीड पोत्याचा खर्च वाचून गेला पहिला.
हो सर.
आता दुसरी गोष्ट, काही जण असं म्हणतात की हे जमीन तणासाठी आम्ही नांगरतो.
हं.
तणासाठी जर नांगरत असाल, असं जर वाटत असेल की यानं तण एकदम पूर्णपणे नष्ट होतं.
हं.
आता तुम्ही हे जमीन नांगरली नाही, वरची एक गहू होता त्यांनी ते पेटून दिला, तणाचं तर सगळं वर पडलेलं मरायला पाहिजे,
हं. हो. हं.
पेटलं ना सगळं, पण तरी ती तण उगवतं.
हो. उगवतं सर. हो, नंतर.
कुठून येत असेल ते?
ते हो.
म्हणजे सगळं तर जाळलं तुम्ही, जिथं तुम्ही आता इथं तुमचं जंगल एक दिसलं येताना, सगळं जाळलं ना, सगळं बी मेलं ना, खाली तर कोणतं बी गेलं नाही, म्हणजे वरचं पडलेलं, वरचं पडलेलं बी जमिनीवरच पडलं, तुम्ही तिथं नांगरलं नाही, आणि आता त्याच्यामध्ये पाणी पडू द्या, काय होतं,
हो. हो, हो. हो. बरं. हं. हं. हं, पुन्हा आणखीन जसं तसं निघते.
कुठून आलं ते बी?
<chuckles> जमिनीतूनच असं म्हणावं लागेल.
कुठून तरी उडत आलं असेल.
<chuckles> हो, तर किंवा तसं बी. हो.
हा, म्हणजे तुम्ही तिथलं नष्ट केलं, म्हणजे तिथलं नष्ट केलं तसं तुम्हाला इथं वाटू राहिलं की तुम्ही इथलं नष्ट केलं,
हो. हं. हो. हो.
पण तुम्ही इथलं काय केलं, या बियाला काय केलं, इथं जे बी पडलं तर काही काळ्या आहेत, हे सगळं काही बी वर पडलं तुमचं, काही बी मध्ये गेलं, काही बी खाली गेलं.
हं. हो.
अजून तुम्ही याच्यावर पास मारता अजून कमी जास्त होते.
हं.
तुम्हाला दिसेल जेव्हा पेरणी करायला जाता, म्हणजे माझा असा अनुभव आला माझ्या शेतामध्ये की जेव्हा पेरणी करतोय आणि तणनाशक मारून देतो, तणनाशक मारल्यानंतर मोठ्या प्रमाणात जे तण निघून राहिलं होतं ते खतम होऊन जातं.
हो. हं. बरं.
जे नांगरटी करतात, मला माहित नाही आता तुमचा अनुभव तुम्हाला, म्हणजे मी प्रश्न शेतकऱ्यांसाठी सोडतोय, कारण बऱ्याच जणांची हे सांगितलं ना तर पचनीच पडत नाही.
हं. हं. बरं.
माझ्या सुद्धा पहिले पचनी पडत नव्हतं की शेत नांगरू नका, राईट.
नाही. पुढच्या वर्षी अवलंब करू सर तुम्ही म्हणतात त्याप्रमाणे. हो.
हे प्रयोग केल्याशिवाय समजत नाही, म्हणजे मलाही समजत नव्हतं की हे करावं, परंतु जेव्हा प्रयोग केला तेव्हा लक्षात आलं की या नांगरटीमध्ये तण दोन तीन वेळा निघतंय, खालचं पहिलं वरचं निघतंय, नंतर खालचं निघतंय, नंतर खालचं निघतंय, तणनाशक नंतर मारू शकत नाही, म्हणजे त्याच्या एवढा जवळपास त्रास होते.
हो. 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 हो.
हा, जुन्या काळात नांग तणासाठी नांगरणी करायचे, पण त्या कोणत्या तणासाठी?
हं. हं.
कुंदा.
हो.
बघा जिथे जिथे कुंदा होता तिथेच नांगर फिरवायचे, जिथं हराळी होती तिथंच.
हो. बरोबर.
आज मला सांगा कुंदा आहे का कुठं, हराळी आहे का कुठं?
नाही राहिला नाही सर. नाही, कुठं नाही.
ज्या गोष्टीसाठी नांगरणी आपण करायचो ते कुंदा आणि हराळी आज कुठं राहिली नाही तणनाशकामुळे.
बरं.
बाकीचं जे बी आहे तर ते जर एका वेळेस निघून आलं पेरणीच्या वेळेस किंवा पहिल्या पाचच्या वेळेस, तर ते तुम्हाला एकतर पहिली फंड पास मारता येईल या तुम्हाला एक तणनाशक मारता येईल, तुमचं काम होऊन जात आहे.
हो. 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 हं. बरं.
पण आता इथं काय होऊन राहिलं की दोन तीन टप्प्यात निघते, म्हणजे तणावर सुद्धा फारसं प्रभावी हे करत नाहीये.
हो. हं.
आधीच्या काळात करायचं ते कुंद्यासाठी आणि हराळीसाठी, कारण त्यावर तणनाशक नव्हतं आणि जिथं हराळी कुंदा आहे तिथं तुमचं पीकच येत नव्हतं, तुम्हाला नांगरा लागतच होतं.
हराळी सर. हो. बरोबर.
पण आज मात्र ती परिस्थिती राहिलेली नाहीये, कुंदा आणि हराळी कुठं नाहीये. पण आपण आता पहिले तरी एवढंच नांगरायचे, तुम्ही मगा म्हटलं तो लोखंडी नांगर किती लागायचा, आणि आता हे म्हणजे आता जी फंटी तिच्यापेक्षा मोठी आहे,
हं. हो, कमी लागायचं सर. हे खूप लागते. हो. खालचा मुरूम वर येते एवढ्या फार हे लागेल.
एवढा मार माहिती आहे.
हो.
म्हणजे विशेषतः पिकासाठी जे आहे ना आपली वरची माती सगळ्यात सुपीक राहते, ती माती कुठं पाठवत आहे आपण?
हो. ते खालीच पाठवा लागलो.
खाली.
खालचा मुरूम.
आणि झाडाची सोट मुळे फक्त खाली जात आहेत, बाकी खाणारी मुळे कुठे आहेत?
हो.
बाजूला, त्यांना त्यामध्ये अन्नद्रव्य नाही आहे, ते काही जे सेंद्रिय पदार्थ आहे ते खाली चालले, तण मात्र वर येऊन राहिलेले, म्हणजे येऊन राहिलं.
हो.
काही जण तिसरी गोष्ट अजून सांगतात की नांगरणी मागचं कारण काय आमच्या, तर पाणी मुरते, बाकीच्या शेतात पाणी मुरत नाही.
हं.
आता बघा, साधे साधे आपण मागच्या वर्षी कोणती एखादी व्हेरायटी राहिली हे पण लक्षात राहत नाही, हे काही शेतकऱ्यांनी प्रयोग केलेले नाही आहेत. आपल्याला जसं ज्ञान आलं सांगितलं त्याप्रमाणे आपण करत जातो.
हो.
मी हा प्रयोग करून पाहिला, मुद्दाम हे डब्बा त्यासाठी आणला होता. मी घरी पण गेलाय, घरून मी परत करणार, व्हिडिओमध्ये तो टाकणार.
बरं.
याच्यामध्ये या डब्यामध्ये बारीक, आता हे बारीक माती करतो ना आपण, आता मला सांगा हे भराभर तिथली जरासं बारीक करा आणि बारीक बारीक जे बारीक म्हणतोय आपण त्याप्रमाणे भरा.
हो.
हे इथली त्यांच्या तिथली झालेली अशी बारीक बारीक माती भरायची. आपण अशाच प्रकारे बारीक माती करायसाठी नांगरून राहिलो ना.
हो सर.
आता ही जेव्हा पूर्णपणे भरतील ना, मोठे ढेकुले टाका, चालेल ते, एखादं आलंय तरी असं टाका टाका पूर्ण काळा.
हो.
घरी गेल्यावर असं कुठलं की ते बारीक होत आहे. आता हे सगळी काळी माती जेव्हा भरणार मी त्याच्या लेवलला, तुम्ही पण घरी जाऊन हा प्रयोग करा आणि याच्यावर पाणी टाका.
बरं. बरं. हं.
कुंडीला जर काठोकाठ भरलं आणि भडकन पाणी टाकलं तर काय होईल?
हं. हं, हं. पाणी सांडून जाईल.
पाणी मुरत नाही, पाणी लगेच वाहून जातं.
हो, मुरणार नाही. हो, हो, ब- वर फुलून हो, वाहून जाईल. हो सर.
म्हणजे काळ्या मातीचा गुणधर्मच आहे, पाणी दिल्या दिल्या ती फुगते आणि त्या पॅक होऊन जाते.
हं. हो. हं.
म्हणजे वर तुम्हाला दिसेल खालची माती कोरडी आहे, खालचं ढेकूल जसे तसं आहे.
हो.
या नागरच्या जमिनीत सुद्धा कधी कधी दिसते की असं वाटतं की खूप मस्त पाऊस आला आणि तुम्ही पेरणीला जाता तर काय होते, खालचं ढेकलं दिसते, म्हणजे वरून वाहलेलं दिसते पाणी कधी कधी, पण खाली ढेकले दिसते.
हो. हो. हो, कोरडं दिसते मग खाली. हो, हो सर. हो. बरोबर.
ही काळी माती काय करते की वर पाणी पडल्या पडल्या वर फुगते, लेअर पण बनते एक छान, नंतर ते पाणी याला पटापट वाहायलाही पण लागतंय, राईट, स्लॅब सारखं.
हो. हो. हो, स्लॅब सारखं. हो, हो. हो सर.
म्हणजे तुम्ही हिला कितीही मोकळं करा, काळ्या मातीला कितीही भुसभुशीत करा, कितीही बारीक करा किंवा ते ढेकूल असू द्या, ती वरची लेवल लगेच बारीक करून टाक.
हो. हो. हं. हो. हो.
आता बारीक केल्यामुळे काय होते की पाणी जमिनीमध्ये मुरणं होत नाही, म्हणून तर आपण जलतारा करत आहोत.
बरोबर आहे.
जलतारा करण्यामागे काय उद्देश आहे की या काळ्या मातीची लेअर भेदायची आहे, पाणी मुरमापर्यंत जाऊ द्यायचं आहे आणि ते पाणी मुरेल.
हं. हो. बरं.
वर मुरत नाही म्हणून आपण ते करू, नाही तर या शेतामध्ये तर सगळं पाणी मुरलं असतं ना, त्या काळ्या मातीत मुरत नाहीये.
हं.
मग आता इथं तर ते पाणी मुरत नाहीये, मग ते पण उद्देश आपला फारसा साध्य होत नाहीये.
हं.
पण ज्या जमिनीमध्ये आपण नांगर करत नाही तिथं मला सांगा सोयाबीनचे खोड आहेत, खालीच राहू देणार, नांगरला नाही तर ते खालीच आहेत.
हो. हं. हं. हो, हो.
म्हणजे तुम्ही
हं.
आता काही शेतकरी जे आहेत ना, म्हणजे माझा छोटा भाऊ घेतला त्याचं, तर आता सुद्धा त्याचं शेत पूर्णपणे पडीत आहे, नांगरत नाही.
हं. हं. हं.
सोयाबीनचे खुंट पण कुठले कुठले त्याचे दिसत आहेत. सोयाबीनच्या खुंटानंतर ना एकही पाळी न करता सोयाबीनचे खुंट तसेच उभे, त्याच्यामध्ये हरभरा पेरला टोकन यंत्रानं, म्हणजे या दुसऱ्या यंत्रानं पेरणी नाही, टोकन यंत्रानं पेरून टाकला.
हं. हं.
खर्च वाचला फंटीचा किंवा याचा त्याचा, तो खर्च वाचला.
हो सर. हं.
त्याच्यानंतर आता हरभरा पेरला, आता हरभरा जसा तसा उभा आहे, तो सोयाबीनचं सगळं सडलं, हरभऱ्याचे काही सडायचे आहेत, खालचं मात्र सगळं सडून गेलंय.
बरं. हो. हो.
आता अजूनही जोपर्यंत पाणी पडत नाही तोपर्यंत त्या शेतात वाई आहे ना काहीच नाही.
हो.
थोडंफार कुठं पाणी पडलं म्हटलं तर गवत उगवलं, हे तरी झालेलं आहे.
हं.
आता जसंही पाणी पडलं तर तो पहिले फक्त पास मारणार, तेही कोणती मोठ्या ट्रॅक्टरची नाही, घरी मोठा ट्रॅक्टर नाही, छोटा ट्रॅक्टर आहे.
हं. हो. हो. बरं.
छोट्या ट्रॅक्टरची पास मारली की लगेच टोकन यंत्रानं पेरणी करून टाकणार, संपलं काम.
हं.
म्हणजे पाऊस पडला, काही तण निघालं, छोट्या ट्रॅक्टरनं पास मारली, छोट्या ट्रॅक्टर बिनधास्तपणे त्यामध्ये चालतंय.
मग हो. हो. हं. हो.
छोटे ट्रॅक्टर या नागरटीमध्ये चालायचंच नाही, पहिले पलटी मारायचे ते, पेरणी पण याच्यामध्ये करू शकत नाही, जागा फिरायचे.
हो.
आता मात्र त्या छोट्या ट्रॅक्टरनं ते होतंय. म्हणजे त्याची ते म्हणते की मला दीड लिटर मध्ये माझं एक एकर होते छोट्या ट्रॅक्टरनं पास.
हं. हो.
म्हणजे वाईचा खर्च किती आला, घरचं ट्रॅक्टर आहे ना दीडशे रुपये,
हो. हो.
बाहेरचं असतं तर कधी जास्त आलं असतं, पण घरचं आहे तर दीडशे रुपयामध्ये ते वाई होऊन राहिले ना, नागरटी नाही.
हो. बरोबर. हो, हो.
किती मोठा खर्च आधीचा वाचला.
हो, हो.
आता हे सगळं होत असताना ते झाडाची खोडं जमिनीतच राहून राहिले.
हो.
तणनाशक मारतोय तर तणनाशकानं वरचं काढत आहे, पण त्या तणनाशक तणाची मळ मुळं कुठं आहेत?
हं, जमिनीत आहे.
खाली.
हो.
तुम्ही एखादं तण पावसाळ्यातलं उपटून बघा, किती मोठं जारवं असतं.
हं, हं. हो.
हे जारवं जर जमिनीमध्ये राहिलं तर ते एक तर सडून राहिलं, कुजून राहिलं, त्याचं खत बनून राहिलं.
हं. बरोबर. हो.
जेव्हा ते खत बनते तर ते जमिनीमध्ये असे वा चॅनल तयार करून राहिलं ना, कारण कुजल्यानंतर त्याचे मार्ग आहे, डोळ्यांना न दिसणारे चॅनल ते पाण्याचे तयार करून राहिलं जमिनीमध्ये.
हं. हं. हं.
ज्या जमिनीमध्ये नांगरत नाही तर तिथं तसे चॅनल जसे तसे राहतात जसे जंगलात आहेत. आपण म्हणतो ना जंगलात पाणी जास्त मुरते का बाकीच्या शिवारात पाणी मुरते जास्त? जंगलात झाडाची मुळं ते पाणी मुरवतात.
बरं. हो, हो.
इथं सुद्धा तणाची पिकाची जे आतमध्ये राहिलेली ते मुरवतात आणि त्या जमिनीमध्ये चांगल्या प्रकारे पाणी मुरतं,
हं.
ओलावा जास्त दिवस टिकून राहतोय.
त्या मुळामुळे गवताच्या.
हा, आणि ते तिथं सेंद्रिय कर्ब वाळायला लागल्यामुळे, कारण आपण ते काढून बाहेर जाळलंच नाहीये, ते जमिनीमध्येच आहे, ते सेंद्रिय कर्बच आहे ऍक्च्युली, हे सेंद्रिय कर्बच आहे.
हो. हं. हो. बरोबर. हं. हो.
आता पण हा जमिनीत नाही, हा वर आहे. तो जर त्याच्यामध्ये राहिला असता, कुजला असता चांगला, तर ते पिकाला कमी पडला असता.
हो. बरोबर.
त्यामुळे जमिनीची सुपीकता वाढते. आणि मागच्या दोन वर्षाचा अनुभव आहे त्यांचा की सर आता पिकाला खत देणं यासाठी बंद केलं की ते पीक जास्त वाढून राहिलं, मग हळूहळू कमी केलं.
हं. हं.
मागच्या दोन वर्षात खत कंप्लीट बंद केलं, कोणतंही खत नाही रासायनिक ना कोणत्या दुसऱ्या निविष्ठा नाही, उत्पादन मात्र दुसऱ्यापेक्षा एक क्विंटल जास्त आहे.
हं. हं. हं.
फार चांगलं आहे सर. मग मग गवताच्या मुळामुळे खत तयार व्हायला लागलं ऑटोमॅटिक.
आता खत तयार होऊन राहिलं ना खाली, जसं तसं डिस्टर्ब आपण करून नाही राहिलो.
हो.
पण आता ही पचनी न पडणारी गोष्ट आहे. म्हणजे हा व्हिडिओ बनवतोय, व्हिडिओ बनवताना सुद्धा काही काही जणांना असं वाटू शकतं, पण माझी विनंती आहे की हा प्रयोग जे सांगितलाय की कमीत कमी एक एकरावर तरी करा, जमीन न नांगरायचा.
बर.
एक एकरापासून मग सुरुवात करा, तुम्हाला ऑटोमॅटिक अनुभव येईल आणि मग तुमचं तुम्ही करा.
हो. हो. बरोबर आहे.
म्हणजे मी म्हणत नाही की तुमचं सगळं जमीन नांगरू नका, पण एका एकरापासून सुरुवात करा आणि तो प्रयोग खरोखर खूप चांगला आहे.
हो.
जमीन नांगरल्यामुळे जमिनीची सुपीकता कमी होते. आतापर्यंत आपण नांगरत आलो, आम्ही सुद्धा सांगत आलो की जमीन नांगरा.
हं.
आपल्या कानावर असं पडलेलं आहे की हे केल्याशिवाय पिकतच नाही.
हो.
पण मात्र आता मी असं म्हणणार, ही एक अंधश्रद्धा आहे आपली.
हं. बरं.
या अंधश्रद्धेच्या विरुद्ध जर बोलायला लागलो तर कदाचित लोक आपल्याला दोष पण देतील. म्हणजे आधी एक अंधश्रद्धा होती, बा एखादी भूत असते, अंधश्रद्धा आहे, पण आपण मानायचो.
हो. हं. हो.
किंवा सतीप्रथा सुद्धा सारखी आपल्या इथे अंधश्रद्धा होती.
हो.
सतीप्रथेच्या विरुद्ध कोणी बोलला तर त्या काळात काय व्हायचं?
हं, त्याच्यावर काही दंड.
धन व्हायचं. म्हणजे लोकांना सतीप्रथे बोलता येत नव्हतं.
हो, दंड. हो, हो.
सतीप्रथा चांगली गोष्ट आहे असं मानून आपले जे पूर्वज आहेत त्या काळातले असतील ते सतीप्रथेला मानायचे आणि त्यासोबत जायचे.
हो. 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 हो.
पण महात्मा फुले असतील किंवा राजा राममोहन राय असतील यांनी येऊन सतीप्रथेविरुद्ध बंड पुकारलं.
हो. हो. हं. हो.
त्यावेळेस त्यांनी बंड केलं तर लोकांनी इझिली मानलं का?
नाही.
नाही. ते म्हणाले नाही आमची प्रथा बरोबर आहे.
हो. हो. मुळीच.
म्हणजे इव्हन मुलीला शिक्षण घेणे हे सुद्धा काय होतं, वाईट होतं, चांगली गोष्ट नव्हती.
हो. हो.
आणि आपण त्या तशा प्रकारे जगायचो.
हं.
सावित्रीबाई आल्या किंवा महात्मा फुले आले, त्यांनी ते शिकवलं, लोकांनी त्याला रॉंग पण म्हटलं.
हो.
पण काही दिवसांना आज आपण म्हणतोय की त्यांनी केलं ते चांगलं केलं, त्यांनी जे बंड उभारलं ते चांगलं केलं, क्रांती झाली त्याच्यामुळे.
हो, चांगलं केलं.
आणि आज आपण मुलीला शिकवतो की सतीप्रथा नाही आहे.
हो.
आणि आज जर कोणी म्हण सतीप्रथेबद्दल बोललं तर आपण म्हणतो की अरे तो चुकीचा बोलत आहे.
हो ना.
तशाच प्रकारे ही सुद्धा एक गोष्ट आहे, नांगरणे, जमीन नांगरली तरच पिकते, ही आपली एक अंधश्रद्धा आहे.
हं. हं.
अनेक शेतकरी आहे बगर नांगरल्याची खूप चांगलं पीक घेतात.
हं.
आता ही अंधश्रद्धा जर कोणी सांगायला गेलं तर नक्कीच याबद्दल सुद्धा ब्लेम येणार आहे. परंतु मी म्हणतोय की यामध्ये न पडता आपण एका एकरावर प्रयोग करावा आणि प्रयोग केल्यानंतर नक्कीच आता तुम्ही करा आणि मला पुढच्या वर्षी सांगा.
हं. बरं. मी निश्चित करणार सर प्रयोग.
बर, तुम्हाला माझं म्हणणं पटलं का?
<laughs> हो. <laughs> हो, एकदम पटलं सर. कारण खर्च एवढा झापावून नाही राहिला सर आता.
बरं, म्हणजे राईट,
अ, उत्पन्न कमी आणि खर्च वाढत आहे. तर हे जे तुम्ही सांगितलेला मार्ग आहे, एकदम चांगला आहे.
बरोबर आहे. तुमचं सोयाबीन काही वाळून नाही राहिलं. मी म्हणतोय दुसरे शेतकरी सोडून द्या, ऊसावाले, हळदीवाले, जास्त पिकाले, तुम्ही सोयाबीनच घेऊन आले ना.
हो. हो. हं. हो.
सोयाबीनला जर एवढंच जमीन पाहिजे पेरायला तर मग जास्त नांगरायची कशाला, विनाकारण खर्च कशाला करायचा?
हं. बरं. हो.
आणि ती रिस्क पुढच्या वर्षी पाणी येते का नाही माहित नाही, पण रिस्क पण वाचून राहिलेली.
हो, आपलं बी झाकलं एवढं बस झालं.
एवढं झाकलं झालं तेवढंच पाहिजे.
हो सर.
आणि जिथं तुम्ही बघा न नांगरता तुम्ही लगेच पेरू शकता.
हं.
हो.
या जमिनीत लगेच नाही पेरतायत, दडपण्याचे चान्सेस पण इथं आहेत.
नाही. हो.
तिथं दडपू शकते का बी?
नाही, नाही, नाही.
बगर नांगरलीच्या याच्यात बी दडपत नाही, इथं मात्र लगेच दडपते.
हो. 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 बरं.
जर्मिनेशन त्याच्यामध्ये चांगलं येत आहे. तर हे प्रयोग करून बघा, तुम्हाला पटला असेल तर, आणि जेव्हा तुम्हाला पटेल तर इतरांना पण सांगा.
हो. मी सर्वात पहिले करणार सर आता हे, कारण खर्च आपला म्हणजे लगेच बचावणार आहे सर. हो.
बरोबर, बरं.
हो.
तर आपण आता इथं थांबू.
बरं.
हा प्रयोग नक्कीच तुम्ही केला तर इतरांना पण सांगा.
हो सर.
तुम्हाला पण काही शेतकरी आपल्या भागातले असे असतील, तुमच्या गावामध्ये विचारा कोण कोण नांगरत नाही.
हो.
म्हणजे जो शेतकरी एखादा असा सापडू शकते, नांगरत यामुळे नाही की अंदरबट्यामध्ये आहे किंवा पैसे नाही आहे म्हणून, पण त्याचं उत्पन्न बघा ना.
हो. हो. हो.
म्हणजे प्रत्येक गावामध्ये दोन चार शेतकरी असे भेटतील की जमीन नांगरली नाही त्यांना आणि तुम्हाला कसं पिकत आहे.
हं.
त्याला जर तुमच्या जेवढं पिकत आहे तर मग तुमचा जर खर्च जास्त होऊन राहिला आणि ज्याचं काम नसताना पण सो उलट जमीन पण नापीक होऊन राहिली.
हो. हो सर. हं.
बरं, या जमिनीत आणखीन एक गोष्ट होते, याच्यात जसं आपण टाकलं की पाणी टाकलं, ते पाणी एकटंच बाहेर पडते का आणखीन काही बाहेर पडणार?
हं. हो. हं, बाहेर आणखीन हो सर.
माती घेऊन जाणार. म्हणजे त्या जमिनीतून जर पाणी जाणार असेल, तुम्ही पाहायचं तर येवा, आता जेव्हा पावसाळा येईल तर तुमच्या जमिनीत ज्या जमिनीत नांगरलं नाही त्याच्यातून बाहेर पडणारं पाणी आणि जी जमीन नांगरली याच्यातून बाहेर पडणारं पाणी दोन मध्ये काय फरक?
हं. हं. यातनी जास्त जरा पाणी गढूळ गढूळ पाणी
गडूळ गडूळ पाणी राहते.
गढूळ पाणी जाते.
वाटते जरासं. हो, हो.
त्या जमिनीतून गढूळ पाणी जात नाहीये.
नाही.
या जमिनीतून गढूळ पाणी किती जात असेल याचा जर अंदाजा केला, जेवढं पाणी वाहते त्याचे जर कॅल्क्युलेशन केले तर डोळे हे होतील.
हो. हं. हं.
एवढ्या मोठ्या प्रमाणात दरवर्षी हे सुपीक लेअर वाहून जाते. कारण वाहून जाताना काय खळा वाहून जात नाही.
हं. नाही.
याच्यातली जी खास माती असते, जी हलकी माती असते, म्हणजे ज्याला सेंद्रिय कर्ब ज्याच्यात जास्त आहे ती तरंगते, खळा तर तरंगत नाही.
हं. हो. हो, हो. हो सर.
म्हणजे एका इकडे जमिनीची सुपीकता पण कमी होऊन जाते.
बरं.
तर या सगळ्या गोष्टीचा विचार करून नक्कीच एका एकराचा प्रयोग करा. चांगला वाटला तर पुढच्या वर्षी इतरांना सांगा.
नाही, मी हो, मी पुढच्या वर्षी एक एकराचा आणि त्याच्यानंतर सर्वच जमिनीत मी करणार सर मी.
नक्कीच. चला, धन्यवाद.
हो, हो सर. Thank you sir. धन्यवाद. धन्यवाद सर.